श्रीसद्गुरूरायाची प्रदक्षिणा. धन्य धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. गुरुभजनाचा महिमा न कळे आगमा निगमासी, अनुभवते जाणती ते गुरुपदीचे अभिलाषी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. पदोपदी झाल्या अपार पुण्याच्या राशी, सर्वही तीर्थे घडली आम्हा आधी, सर्वही तीर्थे घडली आम्हा आधी करुणी आकाशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. मृदुंग ताल घोडी भक्त भावार्थ गाती, नामस्मरण कीर्तने नित्यानंदे नाचती. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. कोटी ब्रह्महत्या हरती करती दंडवत, लोटांगणा घालती मोक्ष लाभे हो पायात. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. प्रदक्षिणा करुणी देह भाव हरविला, श्रीरंगात्मक विठ्ठल पुढे उभा राहिला. श्रीरंगात्मक विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.